ते लाडक्या मेव्हणीला कामच तेवढं आहे ना. काय काम आहे? उठायचं, स्वयंपाक करायचा, खायचं आणि झोपायचं. दुसरं काय काम आहे तेव्हा?
मुलं किती, एक का दोन?
एक मुलगी, एक मुलगा.
तुमच्यासारखंच आहे.
मुलगी शिक्षक आहे, मुलगा.
हो, ते तांबे जाईल भरून. काय इकडे नळ बघा, हे नळ फिल्टरचं पाणी पिता होय का बरं? पाणी नाही चांगलं. बघा, बारामती कर पाणी नाही चांगलं म्हणतात, फिल्टरचं पाणी पितात.
बोलावलं होतं.
हा.
त्याला सुट्टी नाही भेटणार असं.
अरे, इकडं तर जोरातच चाललंय बाबा. दिवाळीच वाढल्या वयात. दिवाळी संपली नाही होय अजून. लाडून करजन चिवडण बेसन पोळी. अरे, पेरू कुठं ग? ह्याच्या छतावर लावला होता काय?
छताला लावलं होतं.
बघा की, एकच पेरू आहे. हा, हे हे काय लाडकी म्हणे बघा, काय नुसती कामा कामात कामा कामात लय काम नाही का? लोकांना वाटलं पाहिजे लय काम करते, लय काम करते.
काम असते.
नगरला 100 रुपये किलो पेरू पेरू घेत होते. नगर.
ह्याला आहे ना गावरान पेरू सारखी चव नाही पण.
काय?
गावरान पेरू सारखी
गावरान आहे, गावरान कशाला ही म्हणजे
हा,
म्हणजे असं बारीक पेरू आहे ना, शिवाय ते खाल्ल्यागत वाटतं किती पण, पण हे किती खाल्लं तरी खाल्ल्यागत नाही वाटत.
ही हे मासाळ आहे फक्त.
हा, मासळ.
तुम्ही बियाचा पेरू खा आणि ह्यो पेरू खा, लय फरक आहे.
फरक वाटतोच ना.
म्हणजे चव
हा.
गुलाबीच आहे ना?
नाही माहित आपण नाही का?
नाही नाही, कसलं आहे काय माहिती. कुणी ताईने आणलंय काय?
साडव. हा, साडवून
अरे, ताईने आणलेलं पेरू तुमच्याकडे कसं काय अजून राहिलं?
साडू आलते ना, हे नव्हते काय नाही ना, पोरगी येत होते ना त्यांच्या.
अरे, साडू आणलेला का लई जपतात बघा, आम्हाला पेरूच देत नाही.
त्यातली भाकर कमी करा आता, अर्धे चोरच घेतो.
अर्धीच दिली.
अर्धी
जेवा आपा, तुम्ही जेवा.
हे आता वडापाव मध्येच फायदा झाला.
हो का शाकाहारीवाली माणसं जेवाय बसले. थापळ, लाडू, सफरचंद, चिवडा. अरे अरे, यांची चिवडातले माझे आहेत. पेरू देऊ का? हा, अरे.
रात्री जे कापला होता राहिला घेऊन येताना, मागच्या शनिवारी गेलतो ना.
हा ना. चला मित्रांनो, इथं साडूच्या घरी आलो होतो सुप्यामध्ये, म्हणून काढला व्हिडिओ आपला असाच मोका. जाऊ त्यात काय बघा, लाडक्या दाजीसाठी लाडक्या मेव्हणीने केले मास, त्यांच्या साडूसाठी केली बेसनाची पोळी, कांद्याची पोळी, हो, बेसन पोळी. अरे, लय जोरात काम आहे हा.